संत सद्गुरू बाळूमामा जन्मोत्सवानिमित्त आयोजित केलेला बाळूमामा केसरी मोरगावकरांच्या मैदानातील सेमी फायनल पाच सुटण्यासाठी सज्ज. उड्या कोण आणतोय? खाली सुटला. सेमी फायनल बाळूमामा केसरी मोरगावकरांच्या मैदानातील पाच पळतोय. पाच मध्ये सुद्धा एकूण आठ गाड्या, त्यातला एक बाद झाला. सुंदर अशा अतिशय सुंदर आणि ऑलराऊंडर आप्पाचं निर्वाद वर्चस्व. मागून गाडी आली हो, गाडीवर लक्ष द्या. सेमी फायनल पाचचा निकाल, सेमी फायनल पाचचा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून पळाली गाडी रामेश्वर प्रसन्न वराज जिंजर कंपनी विसापूर या गाडीचा फायनल साठी एक नंबर आला.
सुंदर अशी.